छावा संघटनेचा जर नाद करायला जाल तर तुमचा माज उतरवल्याशिवाय छावा संघटना गप्प बसणार नाही.
लातूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची पत्रकार परिषद चालू असताना कृषी मंत्र्यांविरोधात छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तटकरेंच्या समोर पत्ते फेकले आणि घोषणाबाजी केली. या प्रकरणानंतर शेजारच्या हॉलमध्ये छावा संघटनेचे कार्यकर्ते पोहोचले असता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सूरज चव्हाण आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी छावाच्या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण केली. या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन छेडण्यात आलं. महाड तालुक्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छावा मराठा योद्धा कार्यकर्त्यांनी सूरज चव्हाण यांचा जाहीर निषेध व्यक्त केला. छावा मराठा योद्धा अध्यक्ष मुद्दस्सीर पटेल यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांसह सूरज चव्हाण यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली आहे. तसेच मारहाण करणारा सूरज चव्हाण यांची फक्त पदावरून हकालपट्टी न करता पक्षातून हकालपट्टी करा, तसेच गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करून अटक करा, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल अशी मागणी छावा मराठा योद्धा अध्यक्षांनी केलेली आहे.
या अमानुष मारहाणीचा आम्ही छावा संघटनेतर्फे निषेध करतो. आज सूरज चव्हाण यांना मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही नाद सर्वांचा करा, पण छावा संघटनेचा महाराष्ट्रात नाद करायला जाऊ नका. छावा संघटनेचा जर नाद करायला जाल तर तुमचा माज उतरवल्याशिवाय छावा संघटना गप्प बसणार नाही. आणि हे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. छावाच्या आंदोलनाच्या लगेच भूमिकेनंतर ती तात्काळ हकालपट्टी करण्यात आली त्या पदावरून. तर आम्ही नुसती पदावरून हकालपट्टी आम्हाला नकोय, तर चव्हाण यांची पक्षातून हकालपट्टी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, पण त्यांना अटक झाली पाहिजे. जर का अटक झाली नाही तर छावा संघटने माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात असेच आंदोलन सुरू राहतील.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.